नमस्कार मंडळी, तर मंडळी तुमच्यासाठी ना एक उपयोग गोष्ट आणलेला आहे बरं का. मी सांगितलं ना तुम्ही अजिबात ते खाणार पण नाही आणि त्याचं नाव पण करणार नाही बरं का. जे कोणी दुकानमधलं पाव वगैरे खातो ना तुम्ही, पाव ब्रेड, ते कशा पद्धत करते तर तुम्हाला माहिती आहे का? कशा पद्धत म्हणजे करण्याचा पद्धत तर थोडंफार माहिती आहे, पण जास्त तेवढं नाही माहिती, पूर्ण डिटेल नाही माहिती मला. पण ते कुठं कुठं ठेवते, त्याच्यामध्ये काय काय पडतं, काय काय नाही, कसं बनवते तर कसं नाही, ते काय तुम्हाला दाखवते बरं का. तुम्हाला ना रिअल दाखवते मी त्याच्यामध्ये काय आढळलं. म्हणजे मी ना जानूसाठी आणलं होतं गोलपाव बरं का. गोलपाव माहिती आहे का तुम्हाला? ते कडक पाव गोल ते आणलं होतं, पण ती नाही खाल्ली बरं का. ती बिस्किट खाल्ली, मीच घेतलं होतं पाव खाण्यासाठी ते पाव, आणि मी खाल्लं पण दोन तीन पाव खाल्लं बरं का. आणि मी <laughs> तीन का पाव खाल्ले, चौथा पाव, तीन पाव खाल्ले, चौथा पाव म्हणजे चार पाव घ्यायचं होतं मला चौथा. त्याच्यामध्ये काय दिसलं माहिती का तुम्हाला? मी ते दाखवते बरं का तुम्हाला. मी माझ्या बोलल्यावर खोटं वाटत असेल तर सांगते, प्रूफ दाखवते तुम्हाला, प्रूफ. कसं कसं कुठं कुठं टाकते तर पीठ मळून कुठं टाकलेलं असतं, त्याच्यामध्ये काय येतं, कोणता किडा येतं कोणतं नाही, त्याच्यामध्ये किती काय घाण असतं काय माहिती बापा. मी पण खात होते, मला माहीत नव्हतं म्हणून मी खाल्लं बरं का. खरंच शप्पथ सांगते हो, मला माहीत नव्हतं असं असं कुठं पण टाकतात म्हणून. पण मला ना त्या पाव बघून मला शंभर टक्का विश्वास बसला बरं का, ह्यांनी पीठ मळून कुठं टाकतं, जागा घाण स्वच्छ काय बघतात की नाही काय माहिती. हे ते ते पाव बघितल्यावर मला समजलं बरं का. तुम्हाला दाखवते, खोटं वाटत असेल ना तुम्हाला दाखवते मी, थांबा. हो का, हे पाव ह्याच्यामधले मी तीन पाव खाल्लं, हे चौथा पाव होतं मी घेत होते खायला. तर तुम्हाला दाखवते बरं का, प्रूफ दाखवते. मला खूप भूक लागलं होतं म्हणून मी आज पाव खाल्लं. आई शपथ, लोक लय घाणेरडे असतात, लोकांना काय काय खाऊ घालतात, पैशाच्या नावावर काय पण आपल्याला देतात. हो का, हे मी ना मला दिसल्यावर मी काय आहे हे, काय करपलं आहे का काय म्हणून मी बघितलं बरं का. तर मला दिसलं हा किडा, तुम्हीच ओळखा बरं का हे काय. थांबा लांबून दाखवते. हो का, हे किडाच आहे, मला तर शंभर टक्का माहिती आहे. हे ना ते लाईटचं किड असतं की तेच वाटतं मला, हे हे लाईटचं किडाच आहे, शंभर टक्का विश्वास आहे मला. हो का, पाव असला तर मधी मधी असं पो रेषा बघ, हे किड्याचं रेषा आहे मधी, हो का? हम्म हम्म. हो का, दिसलं का? हे किडाच आहे बरं का, शंभर टक्का किडा आहे. तुम्ही पण सांगा वाटल्यास हे काय आहे. मला तर किडच आहे हे, शंभर टक्का खात्री आहे. कारण हे ना, हो का, हे हे ना ते लाईटचं किड असतं ना, त्याच्या पाठीवरच असले रेश रेश किड किड असतं हे असं. आणि पोटामध्ये पण बघा की पाव असलं असतं तर ह्याच्यामध्ये दिसलं असतं की पाव सारखं, हो का? पण हे पाव नाही बरं का, हे किडा आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगते, असलं काही आणत जाऊ नका ह्याच्या पुढं तुम्ही खात असाल तर. का हे तुम्हाला ना समोरून पण दाखवते माझ्याकडून, तुम्ही बघू शकता. हे किडाचं आहे, मला शंभर टक्का खात्री आहे. हे नालायक लोक ना काय पण आपल्याला खाऊ घालतात, पैसे कमवायचं असतं ना त्यांना, त्यामुळे आपल्याला काय पण खाऊ घालतात. मी तर ह्याच्या पुढं ना कधीच कधीच आणणार नाही दुकानमधले असले पाव वगैरे. खाऊ वाटलं तर घरात बनवेन, कारण आपले यूट्यूब काय कमी आहे का शिकवायला? तर यूट्यूबवरून सर्च करून शिकून खाऊ, म्हणजे शिकून करून खाईल, पण दुकानमधलं नाही आणणार. तुम्ही खात असाल तर ते बंद करा. आणि लेकरांना तर अजिबात देऊ नका बरं का, लहान लेकरांना अजिबात देऊ नका. हे आपले आपण डोळ्यांनी बघतो, आपल्याला सर्व असले घाणेरडे ओळख आहे असल्याबद्दल, म्हणून आपण ओळखून खाणं बंद करतो. पण लहान लेकरांना कळतं का हे किडच आहे, हेच आहे, तेच आहे म्हणून? ए गप्प, किडाचं आहे म्हणून समजतं का त्यांना? नाही ना. जानू आवाज बंद कर. त्यांना समजत नाही बरं का, ते पाव आहे म्हणून तसंच गिळतात मग ते पो लेकरं खातेत मग. म्हणून सांगते तसलं काय आणू नका. तुम्हाला पोरांना खाऊ घालायचं असेल तर ते तर तुम्ही घरी पाव वगैरे बनवून खाऊ घाला बरं का. काय सांगता येत नाही, लोक पैसे कमवण्याच्या नादीमध्ये कुठं कुठं काय काय करते तर काय काय नाही आपल्याला समजत पण नाही. सांगते तुम्हाला, लोक त्याच्यामध्ये विष टाकायला पण मागं सरकत नाही बरं का. ते पैसे कमवण्यासाठी लोक एवढं भयानक लोक झाले तर आपल्या जगामध्ये. तोबा तोबा तोबा, <laughs> मी तर नाही खाणार बाप्पा. तुम्ही पण सांगा बरं का, ते किडाच आहे, मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे, ते किडा आहे, लाईटचं किडं असतं ना तेच आहे ते. आई शपथ, ते पाव खाल्ला मी आता नरड्याला येत आहे मला ते विचार करून.
<laughs> कधी काय होते काय माहिती माझी आता. माझं काय हालत बरोबर नाही <laughs> आता, होत नाही. तोबा तोबा. तुम्हाला सांगते, लहान लेकरांना घालू नका प्लीज. सांगते, मनापासून सांगते की असलं काही घाणेरडे आणून लेकरांना घालू नका पाव वगैरे. तुम्हाला बनवायचं, लेकरांना खाऊ द्यायचं असेल ना, तुम्ही घरी बनवा ब्रेड पाव हे सर्व. तर बाहेरचं काहीच आणू नका असलं घाणेरडे लोक काय काय घालून करतात आपल्याला सांगता येत नाही बरं का. सर्वांना टेक केअर, काळजी घ्या स्वतःचं, स्वतःचं सेहतचं काळजी घ्या बरं का मित्रांनो.